सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबचे उपकार कधी फिटणार नाही. आपल्याकडून बाबासाहेबचे उपकार कधी फिटणार नाही. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुपाली राऊत. मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहान असतानाच त्यांना वर्गामध्ये बसू देत नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले पूर्ण शिक्षण वर्गाच्या बाहेर बसूनच घेतले. भारतीयाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नाही तर संपूर्ण जगाला दाखवून दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शालेय जीवनात अठरा तास अभ्यास करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबचे उपकार कधी फिटणार नाही. आपल्याकडून बाबासाहेबचे उपकार कधी फिटणार नाही. मानवतेचा महानायक प्रताप सूर्य जन्माला आला होता. सागराची खेळी आणि आकाराची उंची शब्दात मांडता येत नाही. अगदी तसेच प्रमाणे बाबासाहेबची माहिती सांगणे अशक्य आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. धन्यवाद.